नमस्कार. आज आहे ना मी सोशल मीडियावर होणाऱ्या गोंधळाच्याबद्दल बोलते. आता सोशल मीडिया अगदी नवीन नवीन होतं त्यावेळेला, अगदी व्हॉट्सअप अगदीच नवीन होतं. मी त्याला ऑफिसला होते आणि ऑफिसचा आमचा ग्रुप होता. सकाळी जर उठून बघितलं तर एक श्रद्धांजली दिसायची. मग सगळीजणं श्रद्धांजली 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 श्रद्धा, कोणाचं काय गेलं हे इतकं बघायचं बघणं बघण्याचा प्रकार व्हायचा नाही. एकदा काय झालं, एका मुलाने त्यातला कन्यारत्न झाल्याचा मेसेज टाकला, त्याच्यामागे कोणीतरी श्रद्धांजली आणि त्याच्यामागे असा वाढदिवसाचा असं काहीतरी सगळा गोंधळ झाला. आणि इतका म्हणजे वाईट प्रकार आहे की मग त्यावेळेला एका माणसाने म्हणजे यंग मुलानेच लिहिलं की कमीत कमी वाचा, बघा आणि त्याच्यानंतर हे करा, श्रद्धांजली किंवा वाढदिवस. कोणाचा वाढदिवस आहे, कोणाचा कोणाची श्रद्धांजली आणि कोणाचं कोणाला कन्यारत्न झालं हे तरी जरा बघा. फक्त आपलं कोणी पण कोणाला पण काही पण संदेश दिले गेले. इतकं म्हणजे तो दिवस मला अजूनही आठवतो की अतिशय गोंधळ घालणारा दिवस झाला होता. नवीनच होतं तेव्हा व्हॉट्सअप वगैरे. आता तर फेसबुकमध्ये एक नवीन फीचर आलेलं आहे की बड्डेच्या दिवाळीला ज्या माणसा ज्या नावाचा बड्डे आहे ना त्याचं happy birthday X Y Z त्याचं नाव असतं. आपल्याला एक सवय असते की आता समजा माझा मोठा भाऊ आहे तर मी त्याला अण्णा म्हणते, मामा असेल तर मामा म्हणते, काका असेल त्याच्यापुढे काका वगैरे असं घालायची सवय आहे. आणि तिथे फक्त नावानिशी येतं आणि आपण एवढ्या घाईत असतो की पटापट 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 टाकत जातो आणि नंतर आपल्याला ते रिअलाईज होतं, अरे आपण त्याच्यापुढे त्यांना मान दिलं नाही, असं होतं. आणि एकदा माझ्या मैत्रिणीचं असं झालं की तिच्या साहेबांचं तिथे फेसबुकमध्ये आलं होतं, जे काय नाव असेल ते एक्स वाय झेड त्या नावानिशी आलं ते. साहेब भले वयाने लहान असू दे पण तिला ते साहेब होते आणि हॅपी बर्थडे एकेरी नावावर ते गेलं आणि तिच्या ते लक्षातच आलं नाही. ऑफिसमध्ये आल्यावर तिच्या लक्षात आलं कमीत कमी सर बीर पुढे काहीच मी लिहिलेलं नाही. आणि इतकं दिवसभर तिला गिल्टी गिल्टी. एक आहे की हल्ली सगळ्यांनी सगळं ते ॲक्सेप्ट केलेलं आहे की पुढे आदर नाही, मागे आदर नाही, हे पण ते कुठेतरी सवय नसलेल्यावर पटकन खटकतं की अगदी असं कसं बोललं जातं. तसंच एकदा ए एक माझा स्वतःचं असं हे होतं की माझ्या एक आनंद नाईक म्हणून ओळखीचे होते आणि ते आनंद नाईक म्हणून लिहिलेलं होतं आणि एक माझी सोसायटी होती त्याच्यामध्ये आनंद नगर असं नाव होतं.
तर घाईघाईमध्ये आनंद नाईकला पाठवायचा आनंद नगरमध्ये गेला. <chuckles> आणि आनंद नगर आनंद नगरमध्ये एकदम स्ट्रिक्ट होतं की ह्याच विषयावरचा हा शब्द हा आहे. झालं, मला तिकडच्या ॲडमिनने फोन केला आणि तुम्हाला हे माहीत होतं की तर मी सांगितलं माझ्याकडून खरंच चुकीचं झालं, मी आनंद ना ना फक्त रंद वाचलं, नाईक वाचलं नाही. ते आनंद नाईकला पाठवायचा मेसेज मी तुम्हाला पाठवलेला आहे. त्यांनी मला म्हटलं की तुम्ही एवढी घाई करून हा जो मेसेज पाठवला, जर तो महत्त्वाचा असता, विचार केला का तुम्ही अब की काय गोंधळ होऊ शकला असता? तर मी पण मान्य करते की गोंधळ नक्कीच झाला असता. असा माझ्या एका अजून एका मैत्रिणीच्या बाबतीत झालं. तिने जिच्याबद्दल लिहिलं होतं की ही अशी अशी आहे, अशी अशी आहे, हिला मागून बोलायची सवय आहे वगैरे, आणि तो मेसेज नेमका तिने जिच्याबद्दल लिहिलं तिलाच पाठवला. आई बाप रे! मग त्या मैत्रिणी, ती नॅचरल आहे, कोणालाही राग येणार. तू माझ्यासमोर मला गोड गोड बोलते आणि माझ्या मागून तू असं बोलतेस. खूप वादावादी झाली, खूप वादावादी झाली. तर हे हल्ली एक नवीनच सोशल मीडियामध्ये होतं. आणि त्यातल्या त्यात आमच्या आपल्यासारख्यांना ज्या जास्त वय झालेल्यांना, पटकन डोळ्याचे नजरेचे चुका होणाऱ्यांना, नावं आडनावंचा गोंधळ होणाऱ्यांना खूप होतो. इथला मेसेज तिथे जातो, काय लिहावं कळत नाही, लिहायचं असतं एक टाईप वेगळंच होतं. ॲडजस्ट होत होत आपण नवीन नव्याने काय म्हणतात, जसं लहान पहिल्यांदा मूल पडत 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 शिकत गेलं ना, तसं आता आपण ह्याच्यात गटांगळ्या खात खात शिकत जात आहोत. नमस्कार, तुम्ही माझं सगळं ऐकून घेता त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे.